कराडच्या युनिक उड्डाणपुलाचे 92 पिलरचे कास्टिंग पूर्ण, अंतिम पिलरचे सोमवारी विधिवत पूजन. DP Jain कंपनीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती. उड्डाणपुलाच्या कामाला वेग. उड्डाणपुलाचे 75% काम पूर्ण. राष्ट्रीय महामार्गावर कराड येथे कोल्हापूर नाका ते नांदलापूर येथे उभारण्यात येणाऱ्या युनिक उड्डाणपुलाचे काम वेगाने सुरू झाले असून या उड्डाणपुलाच्या 92 पिलरचे कास्टिंग पूर्ण झाले आहे. अंतिम पिलरचे सोमवारी विधिवत पूजन करून कास्टिंग भरणी करण्यात आली. 65 पिलर कॅपसह उभे राहिले आहेत, तर अत्याधुनिक यंत्रणेद्वारे सेगमेंट बसवण्यात येत आहेत. पुलाच्या एका ठिकाणी 18 तर दुसऱ्या ठिकाणी 17 असे 35 भाग पूर्ण झाले आहेत. कामाची सध्याची गती विचारात घेता उड्डाणपुलाचे 75% काम पूर्ण झाले असून ठरलेल्या वेळेत काम पूर्ण करण्याचा अधिकारी व कर्मचाऱ्यांचा प्रयत्न आहे. या उड्डाणपुलाच्या 92 पिलरचे कास्टिंगचे काम सोमवारी पूर्ण झाले. DP Jain कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट प्रदीप कुमार जैन, आकाश जैन यांच्या हस्ते अंतिम पिलरचे विधिवत पूजन करून कास्टिंग भरणी करण्यात आली. यावेळी प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्रसिंह वर्मा, नागेश्वर राव, संजय पटेल, शशांक तिवारी, सौरभ घोष, आकाश जैन, वीरेंद्र सिंग, निखिल कांबळे, अबू हसन, DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir Aga, Vijay Patil, Sambhaji Ghutugade, Jagannath Thorat, Vivek Dudhat, Shrikant Mali, Ramchandra Sargar, Ranjit Thorat यांच्यासह सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.